तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
पहिल्या दिवशी शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना बैलगाडीत बसवून त्यांचं स्वतः सारथ्य करत केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना शाळेत आणून सोडले. तर यावेळी शाळेत आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देत त्यांचं स्वागत सुद्धा केलं. 2 महिन्याच्या प्रदीर्घ सुट्टीनंतर विदर्भातील शाळेची पहिली घंटा आज 23 जूनला वाजली. शाळेत येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांचे स्वागत केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी मादणी येथील जिल्हा परिषद शाळेत जाऊन शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमाला हजेरी लावली. विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केलं. गावातून प्रवेशोत्सव दिंडी वाजत गाजत काढण्यात आली. बैलगाडीतून विद्यार्थ्यांना घेऊन त्यांचे सारथ्य स्वतः केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केले. शाळेत झालेल्या प्रवेशोत्सव कार्यक्रमात विद्यार्थ्यांना अद्ययावत स्कूल बॅग आणि शालेय गणवेश देण्यात आले. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या पुढाकारातून बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणाऱ्या जवळपास 17,000 विद्यार्थ्यांना या अद्ययावत स्कूल बॅग वाटप करण्यात येणार आहेत. त्याचा शुभारंभ जिल्हा परिषदेच्या मादणी शाळेपासून करण्यात आला. शिक्षणाविषयी विद्यार्थ्यांमध्ये गोडी निर्माण व्हावी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुद्धा चांगल्या दर्जेदार शैक्षणिक साहित्य मिळावे या हेतूने ग्रामीण भागात शिक्षण घेणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी या स्कूल बॅग वाटप करण्यात येत आहेत. ज्या शाळेत शिकलो त्या शाळेतील विद्यार्थ्यांचे स्वागत आज प्रवेशोत्सवाच्या निमित्ताने करण्याचं भाग्य मला मिळालं. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांना अद्ययावत स्कूल बॅग देण्याचा शुभारंभ आज मादणी गावातून सुरू केला आहे, अशी प्रतिक्रिया माध्यमांसमोर बोलताना केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
खरं म्हणजे वर्ग पहिली ते चौथीपर्यंत मादनी या गावातील जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेमध्येच माझं शिक्षण झालं आणि गेल्या काही अनेक दिवसापासून मी या शाळेमध्ये आलो नव्हतो. जवळपास 2-3 वर्षापासून काही माझं येणं झालं नाही. पण आज महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा उपमुख्यमंत्री असतील आणि विशेष करून आपले शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी हा उपक्रम केला की सर्व लोकप्रतिनिधींनी आपापल्या जिल्ह्यामध्ये, आपापल्या मतदारसंघामध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी जाऊन या मुलांचं स्वागत करावं. आणि म्हणून ते स्वागत करण्यासाठी ज्या शाळेमध्ये मी शिकलो त्या शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांचं स्वागत करावं अशी माझी मनापासून इच्छा होती.
अशी माझी मनापासून इच्छा होती आणि आज तो योग आला. आज मादनी गावच्या सर्व विद्यार्थ्यांचं आम्ही स्वागत केलं. त्यासोबत CSR मधून HPCL कंपनीच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यातील 17,000 विद्यार्थ्यांसाठी अद्ययावत अशा डेस्क कम स्कूल बॅग आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याकडून घेतल्या आणि आज जिल्ह्यामध्ये वाटप केलं. मादनीमध्ये त्याचं वाटप झालं आणि राज्य शासनाच्या वतीनं सुद्धा त्यांना शाळेचा संपूर्ण ड्रेस आणि शाळेची सगळी पुस्तकं सुद्धा, लागणारे बुक सुद्धा उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि आज मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद या ठिकाणी पाहायला मिळाला, खऱ्या अर्थानं आमच्याही जुन्या शाळेतल्या आठवणी या ठिकाणी आठवण जे त्या उचंबळून आल्या. या शाळेमध्ये आपण शिकलो, पहिल्या वर्गात जाताना आपण कसे होतो, चौथ्या वर्गापर्यंत आपण इथे काय करत होतो, या सगळ्या गोष्टीच्या आठवणी या ठिकाणी जागृत झाल्यात. आणि आज खऱ्या अर्थानं मला सुद्धा समाधान वाटलं की आज मी ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याचं भाग्य मला या ठिकाणी लाभलं. धन्यवाद.